हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज उपवास आहे. तुम्ही म्हणाल आज कसला उपवास, रविवार? तर हो, आमच्याकडे रविवारी उपवास असतो. आमचा कुलस्वामी खंडोबा आहे, तर खंडोबाचा रविवार उपवास असतो आमच्याकडे. तर साबुदाणा भिजत घातला आहे. तर प्रत्येक उपवासाला खिचडी खायला नको वाटते, तर म्हटलं जरा आता काहीतरी वेगळं करते, जरा झणझणीत. हे छोटे छोटे तीन बटाटे घेतलेत बघा, छोटे आहेत, मोठे असले तर दोन घ्यायचे. कुटलेली मिरची आहे माझ्याकडे, त्यातली थोडीशी घालणार आहे मी, आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. पण त्याआधी मी हे बटाटे बारीक चिरून किंवा किसून घ्यायचे आणि साबुदाणा मिक्सरमधून काढून घेते, दाखवते तुम्हाला. बटाटे पातळ चिरून घेतले, किसून घेतले तरी चालतील, पण ते काय बटाटा मिक्सरमधून सहज बारीक होतो. आणि हा साबुदाणा पण घालते त्यात मी, थोडासा ठेवते, सगळा नाही करत, थोडासा अख्खा घालायचा. तर ह्यात मी मीठ घालते. कुटलेली मिरची आहे, तुम्ही अख्ख्या घातल्या तरी चालतील. आपल्याला जितकं तिखट पाहिजे तसं घाला. मिक्सरमधून काढून घेते हे. एकीकडे मी पॅन ठेवला आहे तापायला. हे बघ, हे असं काढून घेतलं मिक्सरमधून. पुसून घेते भांडं नंतर. हा थोडासा अख्खा साबुदाणा ठेवला आहे तो पण त्यात घालते. हे बघा, हे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आहे. तुम्ही जिरं घालत असाल तर जिरं घाला, नसाल घालत तर नका घालू. मी जिरं घालते उपवासाला. हे एक चमचाभर जिरं घालते. ह्यात थोडंसं पाणी घालून करून घ्यावं लागेल. ह्यात थोडंसं पाणी घालते. पॅन ठेवलाय तापायला मी. तुम्ही तेल तूप काही लावा, आवडत असेल तसं.
शेकू देते चांगलं. बटाटा आपण मिक्सरमधून काढून का घेतला कच्चा? बटाट्याचा स्टार्च असतो आणि शिवाय साबुदाण्याचा पण, मग ते जास्त चिकट होतं, म्हणून मग उकडलेला बटाटा न घेता कच्चाच बटाटा मी मिक्सरमधून काढून घेतला. त्यामुळे बघा हे आपले हे काय म्हणा डोसे म्हणा किंवा अगदी उपवासाचे धिरडे म्हणा, पण खिचडी खावीशी वाटत नाही सारखी सारखी, आणि असं केलं तरी चालेल चालतं. जरा शेकायला साबुदाण्याच्याला वेळच लागतो, पण चांगले असे खरपूस भाजू द्यायचे, नाही तर पण जरा लिबलिबीत होतात ते. करून घेते सगळे. हे बघ, सगळे करून झाले आपले उपवासाचे थालीपीठ. हे बघ, हे असे आपले उपवासाचे थालीपीठ. खिचडी नेहमी नेहमी खाण्याऐवजी असे केले तर चांगले, बरं वाटतं जरा. एक बटाटा होता उकडलेला माझ्याकडं, त्याची भाजी केली मी आणि शिवाय दही. मस्त असं फराळाचं आपलं तयार. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.